बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याकरता राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर आज वाशीम जिल्ह्यातील मालेगाव येथील समृद्धी महामार्गावरील टोल प्लाझा येथे बंजारा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून याकरता पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात बंजारा समाज बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्यापासून काय बंदोबस्त आहे आणि कसे- काय आढावा आहे?
आज त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपल्याकडे अ, पाच डी वाय एस पी, तेरा पोलीस इन्स्पेक्टर, जवळपास साठ A P I P S I आणि सातशे अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. अ, कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही, यासाठी आम्ही पूर्ण अ, बंदोबस्त केलेला आहे.
अ, याच्यात कुणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे का अजून काही?
नाही, अजूनपर्यंत कुठे नोटिसेस सर्व आयोजकांना, जितके पण अ, त्यांच्यातले जे अ, पुढारी आहेत किंवा अ, जे सगळ्यांना गोळा करत आहेत, त्यांना सर्वांना नोटीस देण्यात आल्या.
सर, काही जालना मार्गे येणारे आंदोलक जे ते काही र- रस्त्यामध्येच आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये असतात.
त्या संदर्भात आम्हाला तरी अजून माहिती प्राप्त नाही. अ, तसं काही असेल तर आम्ही प्राप्त करून डेफिनेटली त्याच्यावर कार्यवाही करू.
सर, अशा प्रकारे आंदोलन केल्यास अ, नेमकी काय कारवाई केली जाणार किंवा ती येऊ आंदोलन करण्यासाठी येऊच नाही यासाठी काय प्रयत्न आहे विशेष?
आपण त्यांच्याशी नेहमी चर्चा हीच करत असतो की तुम्ही मोर्चे काढा किंवा अ, निवेदनं द्या. कुठल्याही प्रकारचा रास्ता रोको हा कायदा बाह्य आहे आणि त्याही उपर ते येत असतील तर डेफिनेटली आपल्याकडे जे कायदे आहेत त्याच्या अंडर जी कार्यवाही आहे ती करण्यात येईल.
आंदोलन.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.